आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
पळा गप्पी मासे पळा, येता कणकण तापाची, येता कणकण तापाची, गप्पी मासे पळा, गप्पी मासे पळा, येता कणकण तापाची, येता कणकण तापाची, गप्पी मासे पळा.
मनपात जागतिक हिवताप दिन साजरा. कर्मचारी, आरोग्य सेवक, आशा वर्कर्स, डॉक्टर यांना मार्गदर्शन, रॅली काढून जागतिक हिवताप दिन साजरा केला. मा सत्यम गांधी आयुक्त यांचे मार्गदर्शनानुसार आज रोजी आयुष्मान आरोग्य मंदिर जामवाडी सांगली येथे जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. उप आयुक्त स्मृती पाटील, प्रवीण पाटील यांनी सर्व स्टाफ, आशा यांना मलेरियाबाबत माहिती व सर्व्हेबाबत मार्गदर्शन केले. आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी वर्षा पाटील व सर्व कर्मचारी, मलेरिया विभागाचे सुपरवायझर हिरेमठ, व्हनखंडे कर्मचारी, आरोग्य केंद्र कडील मानद भोसले, पवार व साथरोग अधिकारी श्रद्धा चौधरी इत्यादी उपस्थितीत होते. हिवताप जनजागृतीसाठी डॉक्टर वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली काढण्यात आली.